नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, निरर्थक खरेदी म्हणजे नक्की काय? आता जेव्हा आपण विविध महसुली कायद्यांच्या अंतर्गत जमिनीच्या मालमत्तांच्या व्यवहारांचा, खरेदी विक्रीचा विचार करतो तेव्हा काही महसुली कायद्यांमध्ये खरेदी विक्री करण्यावर निर्बंध असतात आणि जोवर त्या निर्बंधांच्या अनुषंगाने पूर्व परवानगी म्हणा किंवा इतर प्रकारची पूर्तता केली जात नाही तोवर त्या मालमत्तेची खरेदी करता येत नाही किंवा खरेदी जरी झाली तरी ती कायद्याने योग्य ठरत नाही, ती निरर्थक ठरते. म्हणून जेव्हा अशा मालमत्तांची खरेदी विक्री होते तेव्हा आणि जर अशा खरेदी विक्रीचा नोंद महसुली दप्तरात करायची वेळ आली किंवा नोंदीकरता कोणी अर्ज दिला किंवा अशा खरेदी विक्री विरोधात कोणी तक्रार केली तर अशा खरेदी विक्रीची नोंद महसुली अभिलेखामध्ये करताना निरर्थक खरेदी अशा स्वरूपात करण्यात येते. आता एक साधं सोपं उदाहरण आपण बघूया ज्याने हे तुमच्या अगदी सहज लक्षात येईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कुळ कायदा हा कसेल त्याची जमीन या न्यायाने कुळांना जमिनीची मालकी देण्याकरता करण्यात आला. साहजिकच कुळांना मिळालेली जमीन ही त्यांनी कसावी या मूळ उद्देशाने देण्यात आलेली होती. म्हणूनच कुळ कायद्या अंतर्गत मिळालेली जमीन जर विकायची असेल तर त्याच्याकरता संबंधित कार्यालयाची पूर्व परवानगी घेणं हे बंधनकारक आहे. ती अट पाळूनच आपल्याला खरेदी विक्री करता येते. पण समजा असं झालं की त्या कायद्याची किंवा त्या तरतुदीची पूर्तता न करता किंवा आवश्यक ती परवानगी न घेता एखादी खरेदी विक्री झाली, त्याची नोंद झाली, पण पुढे जर त्याची तक्रार झाली तर त्याची नोंद निरर्थक खरेदी या स्वरूपात करण्यात येते. म्हणजे निरर्थक खरेदी अशा स्वरूपाचा शेरा किंवा अशा स्वरूपाची नोंद तुम्हाला जेव्हा बघायला मिळेल तेव्हा एक नक्की की हा जो काही खरेदी विक्रीचा व्यवहार झाला होता तो कोणत्या तरी कायदेशीर तरतुदीचा सरळ सरळ भंग करून करण्यात आलेला होता आणि म्हणून ती कायदेशीर खरेदी ठरत नाही, ती खरेदी निरर्थक ठरते. निरर्थक खरेदी याचाच अर्थ बेकायदेशीर खरेदी, ज्या खरेदीला कायद्याची मान्यता नाही किंवा कायद्याच्या दृष्टीने काहीही अर्थ नाही. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या दरखास्तीमध्ये हरकत घेता येते का? आता दरखास्त म्हणजे नक्की काय? तर जेव्हा एखाद्या दाव्याचा निकाल लागतो आणि त्या दाव्याच्या लागलेल्या निकालाच्या अंमलबजावणीकरता जे प्रकरण दाखल करण्यात येतं त्याला म्हणतात दरखास्त किंवा execution proceeding. आता या दरखास्तामध्ये ज्यांच्या विरोधात निकाल लागलेला आहे त्यांना पक्षकार करण्यात येतं. मात्र बरेचदा काय होतं की तेच पक्षकार म्हणा किंवा त्याच पक्षकारांच्या वतीने इतर त्रयस्थ म्हणा किंवा एकदम कोणीतरी त्रयस्थ म्हणा त्या दरखास्तीला हरकत दाखल करतं.
आता जेव्हा एखाद्या दाव्याचा निकाल लागलेला असतो तेव्हा त्या दाव्याचा निकाल ज्यांच्या विरोधात लागलेला आहे ते म्हणजे प्रतिवादी, आणि प्रतिवादींच्या मार्फत कोणताही हक्क सांगत असणारे किंवा कोणत्याही हक्काचा दावा करणारे कोणतेही तृतीय पक्षीय त्या दरखास्तीमध्ये हरकत दाखल करू शकत नाही, किंवा त्यांनी दरखास्तीमध्ये हरकत दाखल जरी केली तरी ती कायद्याच्या कसोटीवर टिकत नाही, कारण न्यायालयाने निकाल हा प्रतिवादीच्या विरुद्ध दिलेला आहे आणि तो निकाल प्रतिवादी किंवा त्यांच्यातर्फे कोणीही जर अधिकार सांगत असेल तर त्यांच्यावर तो बहुतांश वेळेला लागू होतो. पण काही वेळेला अडचण अशी येते की जर कोणी त्रयस्थ व्यक्ती त्याबाबत हरकत दाखल करत असेल तर मात्र त्या हरकतीचा विचार करायला लागतो आणि त्या हरकतीचं प्रकरण स्वतंत्रपणे चालवून त्या हरकतीचा निवाडा न्यायालयात करायला लागतो. एक साधं उदाहरण आपण जर घ्यायचं ठरवलं तर समजा एखाद्या मालमत्तेचा किंवा मालकी हक्काचा आपला दावा आहे, वादीने तो प्रतिवादींविरोधात दावा दाखल केलेला आहे आणि वादी तो दावा जिंकलेला आहे. म्हणजे प्रतिवादी हे त्या मिळकतीचे मालक नाहीत, वादी हेच त्याचे मालक आहेत असा निकाल आलेला आहे. आता त्या दावा मिळकतीचा कब्जा जो आहे तो प्रत्यक्ष समजा भलत्याच व्यक्तीकडे असेल आणि अशा भलत्या व्यक्तीकडनं वादीला जर कब्जा हवा असेल आणि त्याच्याकरता जर त्यांनी दरखास्त दाखल केली असेल तर अशी तृतीय पक्षीय व्यक्ती दरखास्तीमध्ये हरकत दाखल करू शकते. फक्त याच्यात आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की ही तृतीय पक्षीय व्यक्ती पूर्णतः तृतीय पक्षीय असेल, म्हणजे त्यांचा प्रतिवादी किंवा त्यांच्या मार्फत कोणाशीही काहीही संबंध नसेल तर आणि तरच त्या दरखास्तीमधली हरकत कायद्याच्या कसोटीवर टिकू शकते. जर अशी हरकत प्रतिवादी किंवा त्यांच्या मार्फत हक्क सांगणार कोणी सांगत असेल तर ती हरकत टिकणार नाही. म्हणजे याच उदाहरणात समजा प्रतिवादीकडनं एखाद्याने ताबा घेतला असेल आणि तो ताबा देण्यास त्याची जर हरकत असेल तर ती हरकत कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही, कारण ती व्यक्ती ज्या प्रतिवादी मार्फत ताब्याचा अधिकार सांगत आहे त्या प्रतिवादीच्या विरोधातच दाव्याचा निकाल लागलेला आहे. त्यामुळे ती दरखास्त किंवा त्या दरखास्तीमधली ती हरकत कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही. पण जेव्हा आपण दावा दाखल करतो तेव्हा आपण सगळ्या संबंधित लोकांना पक्षकार प्रतिवादी केलेला आहे ना याची खात्री करून घेणं म्हणूनच महत्त्वाचं असतं. कारण जर अशी एखादी महत्त्वाची व्यक्ती ज्याच्याकडनं तुम्हाला दरखास्तीला हरकत यायची शक्यता आहे आणि ती जर तृतीय पक्षी असेल, त्यांचा प्रतिवादी किंवा त्यांच्यामार्फत काही संबंध नसेल आणि त्याला तुम्ही जर दाव्यामध्ये पक्षकार केलं नसेल तर त्याच्या हरकतीचा दावा जिंकून सुद्धा वादीला त्रास होऊ शकतो. म्हणून वादीने दावा दाखल करताना प्रतिवादी कोणाकोणाला केलं पाहिजे याचा बारकाईने विचार केला पाहिजे.
आवश्यकतेनुसार त्यामध्ये वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचा सल्ला घेतला पाहिजे, जेणेकरून दावा तर जिंकलो पण अंमलबजावणी करता येत नाही अशी विचित्र परिस्थिती आपली होऊ नये. पुढचा प्रश्न आहे, समजा विलंब माफीचा आदेश झाला असेल प्रांत कार्यालयात आणि त्याच्या विरोधात अपील करायचं असेल तर ते कुठे करायचं? आता जरी आपण विलंब माफी असं म्हणत असलो तरी ती विलंब माफी नक्की कुठल्या कायद्या अंतर्गत करण्यात आलेली आहे हे आपल्याला बघायला लागतं. म्हणजे अगदी दोन ठळक उदाहरणं घ्यायची झाली तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आणि शेतजमीन आणि कुळ वहिवाट कायदा हे दोन प्रमुख कायदे जर आपण घेतले तर महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार प्रांताचा जो काही आदेश असेल त्याच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्याकडे अपील करता येतं. मात्र तोच आदेश जर शेतजमीन आणि कुळ वहिवाट कायद्याअंतर्गत करण्यात आला असेल तर त्याच्या विरोधात आपल्याला कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारीकडे जाता येत नाही, तर थेट MRT म्हणजे रेव्हेन्यू ट्रायब्युनलमध्ये अपील दाखल करायला लागतं. म्हणून तुमचं प्रकरण नक्की कोणतं आहे, कोणत्या कायद्याअंतर्गत चाललेलं आहे, त्याचा निकाल कोणत्या कलमा अंतर्गत आलेला आहे आणि त्या कलमाविरोधात अपील करायची तरतूद आहे का, तरतूद असेल तर ती कुठे आहे आणि कुठे अपील करायचं, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला एकत्रितपणे विचार करणं गरजेचं आहे. म्हणून जेव्हा प्रांताचा एखादा विलंब माफीचा आदेश होतो तेव्हा त्या विलंब माफीच्या आदेशासंदर्भात ही सगळी महत्त्वाची माहिती जर आपण गोळा केली तर आपल्याला अपील नक्की कुठे करायचं याचा उलगडा होऊ शकेल. जर आपल्याला उलगडा होत नसेल तर आपण आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घेऊ शकता. पण अपील कुठे करायचंय, कोणत्या कायदेशीर तरतुदीनुसार करायचंय हे जोवर पक्क माहीत होत नाही तोवर चुकीच्या ठिकाणी अपील दाखल करायची घाई करू नये. कारण चुकीच्या ठिकाणी जर तुम्ही अपील दाखल केलं तर ते तांत्रिक मुद्द्यावरच फेटाळलं जाईल आणि तिकडे तुम्ही घातलेला वेळ, मेहनत, पैसा हे सगळं वाया जाईल. म्हणून आपल्याला नक्की काय हवंय, त्याची कायदेशीर तरतूद काय आणि ते आपल्याला कोण देऊ शकेल या गोष्टींबद्दल स्पष्टता येत नाही तोवर कायदेशीर कारवाई सुरू करायची घाई अजिबात करू नका. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.